मालेगाव बनावट नोटा कारवाई. मालेगाव तालुक्यात मोठी कारवाई. पोलिसांनी तब्बल 10 लाख रुपयांच्या बनावट चलनी नोटा जप्त करून दोन परराज्यातील आरोपींना अटक केली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध कारवायांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुरू असलेल्या मोहिमेदरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 29 ऑक्टोबर रोजी रात्री मालेगाव तालुका पोलीस पेट्रोलिंग करत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील A1 सागर हॉटेलसमोर दोन संशयित इसम आढळून आले. पोलिसांनी तात्काळ त्यांना थांबवून तपासणी केली असता त्यांच्या बॅगेतून 500 रुपयांच्या 2000 बनावट नोटा, एकूण 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक आरोपींची नावे: नाझीर अक्रम मोहम्मद आयुब अन्सारी, वय 34 आणि मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी, वय 33, दोघेही बुरहानपूर, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहेत. या बनावट नोटांची छपाई, कागदाचा दर्जा आणि सुरक्षा धागा तपासल्यावर त्या पूर्णतः बनावट असल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी भारतीय चलन कायदा आणि भारतीय न्यायसंहिता 2023चं कलम 179, 180 व 3(5) अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना 8 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्यांनी या बनावट नोटा कोठून आणल्या आणि कुठे विक्री करणार होते याचा सखोल तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने तसेच पोलीस हवालदार अमोल शिंदे, प्रकाश बनकर, गणेश जाधव आणि मोरे यांच्या पथकानं केली आहे. ही यशस्वी मोहीम अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. नाशिक ग्रामीण पोलिसांची आणखी एक उल्लेखनीय कामगिरी. बनावट चलन विरोधातील ही कारवाई गुन्हेगारीवर मोठा आघात मानली जात आहे.